सर्वांना क्रांतिकारी हुल जोहार, जय भीम. आज मी तुमच्यासमोर विशेष एका विषयासंदर्भामध्ये बोलण्यासाठी आलेलो आहे. तो विषय असा आहे की धर्मांतर. या पावसाळी अधिवेशनामध्ये धर्मांतराच्या संदर्भात अनेक चर्चा झाली, त्याच्यावरती विशेष लक्षवेधी धर्मांतराच्या बाबतीमध्ये विशेष लक्षवेधी गाजली आणि त्या लक्षवेधीमध्ये माननीय बावनकुळे साहेबांनी सांगितलं की जे अनधिकृत चर्च आहेत, ही अनधिकृत चर्च आम्ही सहा महिन्यामध्ये त्याच्यावरती कारवाई करू. मला हे म्हणायचं की फक्त ख्रिश्चन मिशनरीज हे आदिवासी भागामध्ये आहेत का? तर असं नाही. या आदिवासी जो भाग आहे अनुसूचित क्षेत्र, या अनुसूचित क्षेत्रामध्ये ख्रिश्चन आहेत, धन निरंकारी हे लोक आहेत, तसेच जय गुरुदत्तवाले आहेत, अनेक ठिकाणी दर्गे आहेत, म्हणजे सगळ्या धर्मा जातीचे पंथांचे लोक ह्या अनुसूचित क्षेत्रामध्ये ह्या लोकांनी शिरकाव केलेला आहे. आणि हे आजच नाही तर अनेक वर्षापासून या भोळ्या भाबड्या अशिक्षित आदिवासी लोकांना हे विशिष्ट कुठल्या तरी पंथाकडे, धर्माकडे हे वाळलं जाते आणि त्यांच्या जे अशिक्षितपणा आहे त्या अशिक्षितपणाचा गैरफायदा घेऊन अंधश्रद्धा पसरवण्याचं काम सुरू आहे. आमच्या पालघर जिल्ह्यामध्ये डहाणू तालुक्यामध्ये एक एकोणीस ते वीस वर्षाची मुलगी ही अशीच ख्रिस्ती मिशनरीजमध्ये जात होती आणि तिथे ती तेथे जे त्यांना जे प्रार्थना करणारे जे त्यांचे फादर होते, ज्यांना आपण पादरी बोलतोय, या फादर ह्या मुलींना रात्री सेवेच्या निमित्ताने ठेवायचे आणि त्यांच्यावरती तो बलात्कार करायचा आणि असंच बलात्कार करून एक वीस ते एकवीस वर्षाची मुलगी ही गरोदर राहिली आणि आज तिला सातवा महिना सुरू आहे. ज्या वेळेला आम्ही त्यांच्याशी त्यांच्या कुटुंबांशी संपर्क केला त्यावेळेला त्या मुलीचं असं म्हणणं आहे की माझ्या पोटामध्ये येशू आहे आणि त्याच्यामुळे हा येशू जन्माला येईल तर मी जगाचं कल्याण करेन. म्हणजे मानसिकता आज आदिवासी समाजातील हे जे भक्त आहेत, जे इतर जाती धर्मात किंवा इतर पंथामध्ये जातात, त्यांची मानसिकता इतकी इतकी त्यांचा ब्रेन वॉश केलेला आहे की ते पूर्णतः गुलाम झालेले आहेत. मग मला सांगा, हे चर्च पाडून किंवा इतर ठिकाणी एखादी प्रार्थना केंद्र हे नष्ट करून याच्यातून मार्ग निघण्यासारखा आहे का?
की आदिवासी समाज हा कुठल्या तरी एका ख्रिश्चन धर्मामध्ये जातोय किंवा इतर धर्मांमध्ये जातोय, ह्याच्यावरती तोडगा हाच आहे का? की याच्यावरती वेगळ्या त्यांना काहीतरी जनजागृती करण्याची गरज आहे का? की आदिवासी आदिवासी आज नऊ ऑगस्टला तुम्ही पाहिलं असेल, आदिवासी दिनादिवशी प्रचंड तालुक्यांच्या ठिकाणी, जिल्ह्यांच्या ठिकाणी प्रचंड मॉब होता. खूप लोक एकत्रित आले, नाचले, गायले, एन्जॉय केला, जो तो आपल्या कामधंद्याला लागलेले आहेत. बाकी असं कुठे अन्याय घडेल, अत्याचार घडेल त्या ठिकाणी मात्र आदिवासी समुदाय एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आक्रमक बनताना दिसत नाही. आज जर ह्या मुलीच्या बाबतीत जर ज्याचे उदाहरण दिले मी, आज ती जवळजवळ सात महिन्याची गरोदर आहे, तिच्याशी कोण लग्न करणार? सत्तावन्न अठ्ठावन्न वर्षाचा तो फादर, तो अक्षरशः तिच्यावरती रेप करून आज तो सुखामध्ये आहे की त्याच्यावरती कुठल्या प्रकारची केस नाही, कारण की मुलगी सज्ञान आहे आणि ती केस करायला तयार नाही म्हणून त्याच्यावरती गुन्हा दाखल होत नाही. अशा किती घटना घडल्या असतील. दोन हजार सोळामध्ये सुद्धा असेच डहाणू तालुक्यामधील एक सोळा वर्षाच्या मुलाने पालघरमध्ये रेल्वे रेल्वे रुळावर उडी मारून आत्महत्या केली आणि त्याच्या चिठ्ठीत त्याने त्याच्या प्रेस नोटमध्ये लिहिलं होतं की मला सहावी सातवी किंवा हा सहावी सातवीमध्ये असताना तेथील जे धर्मगुरू होते ख्रिश्चन फादर, ते अनैसर्गिक अत्याचार करत होते, लैंगिक अत्याचार करत होते आणि त्याला कंटाळून कंटाळून त्या मुलाने तिथे रेल्वेमध्ये आत्महत्या केली. काय झालं त्याचं? म्हणजे अशा घटना घडत आहेत तरीही जर समाज जागृत होत नसेल आणि मानसिकता मानसिक गुलामी जर सोडत नसेल तर मला सांगा ह्या समाजाची नक्की दिशा काय? या आदिवासी समाजाची कुठलीच दिशा नसल्याने त्यांची ही दुर्दशा झालेली आहे. आणि म्हणून आज मी या गंभीर विषयावर बोलण्यासाठी तुमच्यासमोर आलेलो आहे. मला हे म्हणायचं आहे की आदिवासी समाज हा कुठल्याही धर्मात नाही. आदिवासी समाज हा निसर्गपूजक आहे. त्याची दैवती जी आहे, जसा हिरवा देव आहे, वाघोबा आहे, चेडोबा आहे, झोटिंगा आहे, कणसरी माता आहे, म्हणजे असे जे आपले जी श्रद्धास्थानं आहेत यांच्याकडे लक्ष न देता त्यांना कुठेतरी चमत्कार म्हणून चमत्कार म्हणून जी फसवणूक केली जाते त्यांच्यावरती, ह्या चमत्कार अंधश्रद्धा पसरवणाऱ्यावरती जर गुन्हे दाखल झाले तर ह्या लोकांची हिंमत होईल का? त्यासाठी महाराष्ट्र शासनाचा दोन हजार तेराचा जी आर आहे. त्या जी आर नुसार अंधश्रद्धा महाराष्ट्र अंधश्रद्धा प्रतिबंध निर्मूलन जे कायदा आहे याच्या अंतर्गत जर गुन्हे होत गेले, अनुसूचित क्षेत्रामध्ये इतर कुठल्याही गैर आदिवासींना प्रवेश नाही. आमचा अनुच्छेद तेरा तीन क म्हणतोय, तेरा तीन क प्रमाणे आम्हाला तेथे स्वशासन, स्वनियंत्रण, रूढी परंपरेचं जतनचा आम्हाला अधिकार असताना त्या अधिकाराचं जर पालन होत नसेल, प्रशासकीय अधिकारी जर अशा हे जे आम्हाला शासनाने सॉरी राज्यघटनेने जे अधिकार दिलेले आहेत या राज्यघटनेच्या अधिकाराची जर अंमलबजावणी होत नसेल तर अशा ठिकाणी असलेले जे स्थानिक स्वराज्य संस्था ज्या आहेत, जसे ग्रामपंचायत असो वा इतर असो, हे पेसा अंतर्गत ग्रामपंचायती आहेत, हे जर ह्या अनुसूचित क्षेत्रातील कायद्यानुसार जर त्याचा वापर करत नसतील, त्याची अंमलबजावणी करत नसतील, तर ह्यांच्यावर जर गुन्हे दाखल करत नसतील तर मग हे थांबणार कधी? आज तुम्हाला धर्मांतर, हा धर्मांतर थांबण्यासाठी आपल्या भारत देशामध्ये जवळजवळ आठ राज्यांनी धर्मांतर विरोधी कायदे तयार केलेले आहेत. माझ्याकडे लिस्ट आहे त्याची. त्याच्यामध्ये ओडिसा, ओडिसाने एकोणीसशे सदुसष्ट मध्ये धर्मांतर विरोधी कायदा तयार केला. मध्य प्रदेशने एकोणीसशे अडुसष्टला, अरुणाचल प्रदेशने एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला, छत्तीसगडने दोन हजार मध्ये कायदा करून त्याचे दोन हजार सहाला सुधार साली सुधारणा करून तो लागू केला. तसंच धर्मांतर बंदीचा कायदा गुजरातमध्ये दोन हजार तीन मध्ये लागू केला. हिमाचल प्रदेशमध्ये दोन हजार एकोणीस ला आणला आणि सुधारणा करून दोन हजार सहा पासून तो लागू केला. झारखंडमध्ये दोन हजार सतरा मध्ये धर्मांतर बंदीचा कायदा लागू केला. उत्तराखंडमध्ये दोन हजार अठराला धर्मांतर बंदीचा कायदा लागू केला. मग महाराष्ट्रामध्ये का नाही? जोपर्यंत धर्मांतराचा कायदा हा कठोर कडक होत नाही तोपर्यंत धर्मांतर कुठे थांबणार नाही. आणि धर्मांतर थांबणं ही खूप सोपी गोष्ट आहे. आज जर अनुसूचित क्षेत्रामध्ये इतर कुणालाही आदिवासी सोडून, एस टी सोडून तिथे कुणालाही प्रवेश नसताना हे जे प्रवेश घेणारे जे आहेत, ह्या प्रवेश घेणाऱ्यांना जर आपण थांबवलं तर मला सांगा कोण तिथे येणार आहे? प्रचार प्रसार, धर्मस्थळे, प्रार्थनास्थळे हे ग्रामसभेच्या ठरावाशिवाय तिथे होतातच कशी? ते होऊच नयेत. याच्यासाठी आपल्यासारखे जे सज्ञान लोक असतील थोडेफार, त्यांनी जर पुढाकार घेतला आणि ह्या ग्रामपंचायती ज्या आहेत पेसा अंतर्गत यांच्याशी सल्लामसलत केला, त्यांच्या त्यांना जर मार्गदर्शन केलं तर ही आपल्या अनुसूचित क्षेत्रामध्ये कुठल्याही धर्माचे लोक तिथे प्रवेश करू शकत नाहीत.
त्याचप्रमाणे धर्मांतर विरोधी कायदा तर व्हायला पाहिजेच, परंतु बऱ्याच लोकांना असा प्रश्न पडलाय की आदिवासी हा हिंदू आहे, परंतु त्याने जर अभ्यास केला तर ज्या वेळेला इंग्रजांचं जेव्हा ब्रिटिशांचे राज्य होते भारतामध्ये, आदिवासी हा कधीच हिंदू नव्हता किंवा कुठल्याही धर्माचा नव्हता किंवा नाही. आदिवासी हा निसर्गपूजक, तो आदिम आहे. ही पृथ्वी तळावरतील पहिला मानव हा आदिवासी आहे आणि आदिवासी हा कुठल्याही धर्माचा नसून त्याच्यासाठी जे कायदे आहेत हे निसर्गनिर्मित आहेत. आपण नॉन ज्युडिशियलमध्ये येतोय, आपण जे काय अनुभवतो, जे काय आपण वागतोय, आपण निसर्गाचं संरक्षण करतोय, निसर्गाला पूजतोय, मग ती नदी असो, नाले असो, माती असो, सूर्य असो, चंद्र असो, हे निसर्ग निर्मित आहे, त्यांनाच आपण पूजतोय आणि त्याचंच अनुकरण करतोय. हा आदिवासी. आणि आदिवासी हा कुठल्या धर्मात नाही हे इंग्रजांनी सुद्धा जेव्हा पहिली जनगणना केली एक अठराशे एकाहत्तरला, त्यावेळेला ह्याच्यामध्ये ॲब ओरिजिनल म्हणून पहिले जे जनगणना केली, त्याच्यानंतर दुसरी जनगणना त्याची झाली ते अठराशे एक्क्याऐंशी मध्ये, त्याच्यामध्ये ॲब ओरिजिनल. तिसऱ्या पुन्हा जी राज्यघटना जनगणना झाली त्याच्यामध्ये सुद्धा ॲब ओरिजिनल. त्याच्यानंतर एकोणीसशे एक मध्ये जी जनगणना झाली त्याच्यामध्ये ॲनिमिस्ट, लक्षात घ्या ॲनिमिस्ट, ते दोन हजार एकवीस पर्यंत ॲनिमिस्ट म्हणूनच राज्य जनगणना झाली. त्याच्यानंतर एकोणीसशे एकतीस मध्ये जी जनगणना झाली त्याच्यामध्ये आपला जो कॉलम होता हा ट्रायबल रिलिजन म्हणून होता. त्याच्यानंतर एकोणीसशे एक्केचाळीसला जी राज्य जनगणना झाली त्याच्यामध्ये ट्रायबल म्हणून झाला आणि एकोणीसशे एकावन्न मध्ये जी जनगणना झाली त्याच्यामध्ये शेड्यूल्ड ट्राईब म्हणून कॉलममध्ये उल्लेख केला गेला, परंतु कुठल्याही इतर धर्मांमध्ये आदिवासी माणसांचा समावेश केला नाही. परंतु एकोणीसशे एकावन्न नंतर दो एकोणीसशे एकसष्ट मध्ये जी जनगणना झाली या जनगणनेमध्ये मात्र अशा प्रकारे ॲबोरिजिनल पण नाही, ॲनिमिस्ट पण नाही, ट्रायबल रिलिजन नाही, ट्रायबल नाही, डायरेक्ट इतर अदरमध्ये आदिवासींना मोडलं गेलं. आणि अदर कास्टमध्ये ते टाकल्यानंतर आदिवासींना तेव्हापासून आदिवासी दिशाभूल आदिवासींची इतर धर्माने केली की बाबा तुम्ही ख्रिश्चन आहात, तुम्ही हिंदू आहात, तुम्ही मुस्लिम आहात. ज्याने त्याने आपली पोळी भाजून घेण्यासाठी, ज्याने त्याने ज्या त्या धर्माने स्वतःमध्ये ह्यांना सामावून घेण्यासाठी अनेक आदिवासी जे अशिक्षित लोकांना इकडे तिकडे वळवलं गेलं.
मग धर्मकोड आपल्याला पाहिजे का? की धर्मकोड मिळाल्यानंतर आपण इतर कुठल्याही धर्मामध्ये न जाता एक आदिवासी हा धर्मकोड असावा असं वाटतंय का? की धर्मकोड आपल्याला नसावा? जसं झारखंडने प्रस्ताव केंद्राला पाठवलेला आहे की बाबा आम्हाला सरना धर्म सरना धर्म म्हणून त्यांना धर्मकोड पाहिजे. प- परंतु बऱ्याच जणांचं असं म्हणणं आहे की संपूर्ण भारतातील आदिवासी हा आदिवासी आहे, हा आदिवासी हा कुठल्याही वेगळा त्याचा अलग अलग धर्मामध्ये नसून तो आदिवासी म्हणूनच त्याला त्याचा धर्म असावा. परंतु अनेक संघटना, अनेक राजकीय आदिवासी लोक यांनी अलग अलग मागणी केल्यामुळे आज केंद्र सरकार सुद्धा गोंधळात असेल. मात्र ह्या धर्मांतराच्या बाबतीत केंद्र सरकार जिम्मेदार आहे का? की केंद्र सरकार काय कायदा करू शकतो का? तर नाही. याचं पण कारण सांगतो तुम्हाला मी. कारण की भारतीय राजघटनेने जसे कलम पंचवीस आपल्याला धर्म स्वातंत्र्य देते, पंचवीस ते एकोणतीस हे जे कलम आहेत हे प्रत्येक माणसाला धार्मिक स्वातंत्र्य आपल्याला घटनाच देते. परंतु केंद्र सरकारने एकोणीसशे चोपन्नला कायदा करण्याचा प्रयत्न केला धर्म धर्मांतराच्या बाबतीत, एकोणीसशे साठ मध्ये प्रयत्न केला, एकोणीसशे एकोणऐंशी रोजी धर्मांतराच्या बाबतीत संसदेमध्ये बिल मांडलं, परंतु बहुमत मिळालं नाही आणि त्याच्यामुळे हा केंद्रामध्ये कायदा झाला नाही. आणि त्यांना कायदा असा बनवायचा होता की भारतातील जे मूळ धर्म आहेत जसे हिंदू, शीख, जैन, बुद्धिझम हे भारतातील मुख्य भारतीय धर्म आहेत आणि या धर्मांच्या व्यतिरिक्त इतर कुठल्याही धर्मामध्ये धर्मांतर होऊ नये असे त्यांना ते बिल पास करायचं होतं. परंतु तसं झालं नाही आणि नंतर केंद्र सरकारने ह्या लॉ मिनिस्ट्री कायदे मंत्रालयाला मात्र याच्या बाबतीत निर्णय घेण्यासाठी ठरवलं, सांगितलं. परंतु या लॉ मिनिस्ट्रीने त्याच्यावरती चर्चा केली, त्याच्यावरती संशोधन केलं आणि केंद्राला कळवलं की लॉ अँड ऑर्डर हा केंद्रीय अधिकार नसून तो राज्य पातळीवर व्हायला पाहिजे, तो प्रत्येक राज्याचा अधिकार आहे आणि म्हणून हे धर्म धर्मांतराच्या बाबतीत हे केंद्रामध्ये बिल पास झालं नाही. मग आता भारतामध्ये असलेले जे आदिवासी समाज आहे जवळजवळ बारा करोडपेक्षा जास्त आहे. मग ह्यांना विशेष असं धर्मकोड पाहिजे का?
आणि जर धर्मकोड जर द्यायचं असेल तर ते कोणत्या नावाने द्यावं ह्याच्यावरती हा एक चर्चेचा विषय झाला आहे. आणि त्यात मी एकटा ह्याबद्दल काय बोलत नाहीत, माझं म्हणणं मांडण्यात नाही, पण माझं म्हणणं जर असेल तर तो आदिवासी धर्म किंवा आदिम धर्म किंवा हे जे अगोदरचे जे ॲबोरिजिनल किंवा ट्रायबल रिलिजन हे जे ज्या नावाने जनगणना झाली होती ते असले तरी चालतील, परंतु जोपर्यंत आदिवासी समाजासाठी विशेष असं धर्मकोड येत नाही तोपर्यंत आदिवासींचे इतर धर्मांमध्ये धर्मांतर हे थांबणार नाही असं मला तरी वाटते. कारण की आज बारा करोडपेक्षा जास्त लोकसंख्या भारतामध्ये आपल्या आदिवासींची आहे. जवळजवळ नऊ पॉईंट चौऱ्याण्णव टक्के भारतीय लोकसंख्येच्या याच्यामध्ये आपण जर असताना सुद्धा जर आपल्याला धर्मकोड मिळत नसेल तर ही खूप लाजिरवाणी गोष्ट आहे. कारण की फक्त पंचेचाळीस लाख असलेले जैन लोक आहेत, या जैन लोकांसाठी स्वतंत्र असा धर्मकोड आहे, मग आदिवासींना का नाही? याच्यावरती अनेक आमच्या आदिवासी लोकांचे मतभेद पण आहेत की धर्मकोड आला तर त्या आपण त्याच्यामध्ये बांधले जाऊ, कारण की आदिवासी हा कुठल्याही कुठल्याच कोडामध्ये बसत नाही, हा आदिम आहे. त्याची त्याचा धर्म, त्याची संस्कृती, त्याची रूढी परंपरा ह्या पूर्णपणे वेगळ्या आहेत आणि त्यासाठी आपल्याला पाचवी अनुसूची दिलेली आहे आणि पाचव्या अनुसूचीनुसार हा एक स्वतंत्र आहे, तो त्याचं शासन स्वशासन स्वतंत्र आहे. मग हे स्वतंत्र आपल्याला राज्यघटनेने दिलेले असताना सुद्धा आपल्याकडे हे इतर धर्म येतातच कसे? ह्यांना लवकरात लवकर हाकलून लावावं याच्यासाठी आम्ही बऱ्याच महिन्यापासून प्रयत्न करतोय. गेल्या दोन महिन्यापासून पालघर जिल्ह्यामध्ये प्रयत्न करतोय, नंदुरबार जिल्ह्यामध्ये सुद्धा मी जाऊन आलो की तेथील पण प्रशासनाशी बोललेलो आहे, पालघर जिल्ह्यातील प्रशासनाशी सुद्धा मी बोललेलो आहे. पत्र मी पालघरला वीस तारखेला वीस सात दोन हजार पंचवीसला पत्र दिलेलं होतं की अनुसूचित क्षेत्रामध्ये असलेले इतर धर्मीय जे लोक आहेत किंवा प्रार्थनास्थळे असतील किंवा हे जे काय आहेत हे प्रार्थनास्थळे वगैरे ही तोडून टाकावेत, कारण की महाराष्ट्र शासनाचा पाच मे दोन हजार अकरा आणि सात मे दोन हजार अठरा चे आदेश आहेत की कोणतीही परवानगी न घेता जे धर्मस्थळे असतील, प्रार्थनास्थळे असतील ही निष्कासित करण्याचे आदेश आहेत आणि सुप्रीम कोर्टाने सुद्धा वेळोवेळी आदेश दिलेले आहेत. आणि हे असताना जर ही प्रार्थनास्थळे किंवा ही धार्मिक स्थळे अनुसूचित क्षेत्रामध्ये जर असतील तर ते त्वरित जर नष्ट नाही झाली तर आम्ही याच्या बाबतीत मोठं आंदोलन घेणार आहोत. आणि ह्यासाठी सर्व आदिवासी बांधवांनी एकजुटीने एकत्र यायला पाहिजे. नाही तर आदिवासी हा येत्या पाच दहा वर्षामध्ये स्वतःला आदिवासी म्हणणारी माणसं आपल्याला कुणीच भेटणार नाही. जो तो म्हणेल मी मुस्लिम आहे, मी हिंदू आहे, मी ख्रिश्चन आहे, प्रत्येक अलग अलग धर्माचे नावं सांगतील, पण मी आदिवासी आहे म्हणून असं सांगणारे एकही व्यक्ती आपल्याला भेटणार नाही. आज भारतामध्ये तुम्ही पाहतात की हिंदू राष्ट्र हिंदू राष्ट्र म्हणून हे जे बोललं जाते की हिंदू राष्ट्र बनवायचं आहे, माझं मत तर असं आहे की हिंदू राष्ट्र पण बनणार नाही, मुस्लिम इस्लामिक राष्ट्र पण बनणार नाही, हे ख्रिश्चन राष्ट्र बनू शकते. कारण की ख्रिश्चन हे अत्यंत शांतपणे पण अत्यंत विषारी पद्धतीने हा जो शिरकाव त्या लोकांनी केलेला आहे की अंगावर पाणी शिंपडायचं, तेल लावायचं, तुमचे आजार बरे करतो, आणि किती जणांचे तरी ह्या लोकांनी जीव घेतलेले आहेत की ह्याच्यात ह्या प्रार्थनास्थळामध्ये जाणारे लोक हे डॉक्टरकडे जात नाहीत, त्यांचेच उपचार करतात, पाणी पितात आणि घरीच त्या येशूंवर भरोसा ठेवून घरी राहतात. आणि याच्यात कितीतरी लोक दगावलेले आहेत, लहान लहान मुलं मेलेली आहेत. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. हा आदिवासींचा ख्रिश्चन मिशनरीज किंवा धननिरंकारी ह्याच्यामध्ये जाणारा जो कल आहे तो थांबला पाहिजे. हे लोक सेवेच्या नावाने अनेक मुलींवर, महिलांवरती लैंगिक अत्याचार करतात, हे कुठे थांबलं पाहिजे. त्यासाठी मी आज तुमच्यासमोर येऊन मी तुम्हाला प्रार्थना केलेली आहे की आपल्या आजूबाजूला हे जे कोणी इतर धर्मांमध्ये इतर प्रार्थना करण्यासाठी जात असतील, इतर कुठल्याही पंथांमध्ये जात असतील, त्यांना त्वरित थांबवा. नाही तर त्यांना जर जायचं असेल तर जे शासनाने दिलेल्या ज्या सुविधा आहेत, ज्या शासनाने दिलेल्या योजना आहेत की ज्या आदिवासी म्हणून ते जे त्याचा उपभोग घेतात, हे त्वरित बंद करण्यासाठी त्यांनी ग्रामपंचायतला पत्र द्यावं, ग्रामपंचायतने बीडीओला पत्र द्यावं आणि बीडीओने कलेक्टरशी पत्र देऊन म्हणजे ह्या पद्धतीने किंवा तुम्ही डायरेक्ट कलेक्टर मॅडमला पत्र देऊन ह्यांच्या सुविधा लवकरात लवकर बंद व्हाव्यात म्हणून त्याचा तुम्ही पाठपुरावा करावा. नाहीच तर अनुसूचित क्षेत्रामध्ये अधिकार राज्यपालांना आहेत आणि राज्यपालांना तसं जर पाहिलं तर आपल्या घटना जी आहे, घटनाचा अनुच्छेद तीनशे बेचाळीस दोन आहे. या तीनशे बेचाळीस दोन प्रमाणे जर आदिवासी समाजातील कुठलीही व्यक्ती ही आदिवासी रूढी, प्रथा, संस्कृती, भाषा जर ती त्याचं जर पालन करत नसेल आणि इतर धर्मामध्ये जर जात असेल तर त्यांना शासनाकडून मिळालेल्या ज्या सर्व सुखी सुविधा आहेत, योजना आहेत, हे त्यांना आदिवासी कोट्यातून वगळण्याचा अधिकार राज्यपालांना आहे. तुम्ही डायरेक्ट राज्यपालांना पत्र लिहा. परंतु आपल्या आजूबाजूला असलेले हे आदिवासी धर्म सोडून इतर धर्मामध्ये जाणाऱ्या लोकांना आवरा. एवढंच बोलतोय. जोहार, जय भीम.